नमस्कार मित्रांनो, आपण ऐकत आहात वैदिक ऋषींचा वैज्ञानिक वारसा आणि आज आपण भेटणार आहोत त्या ऋषींना ज्यांचं नाव घेतलं की डोळ्यासमोर योगासनं, प्राणायाम आणि ध्यान उभं राहतं, ते म्हणजे महर्षी पतंजली. मित्रांनो, योग म्हणजे केवळ आसनं नाही, योग म्हणजे आहे मन, शरीर आणि आत्म्याचा संगम. आणि हा संगम जगाला समजावून सांगणारे महान ऋषी म्हणजे पतंजली. त्यांनी लिहिली योगसूत्र. फक्त एकशे पंच्याण्णव सूत्र, पण संपूर्ण जीवन बदलून टाकण्या इतकं सामर्थ्य असलेलं. योगसूत्रातील चार विभाग: समाधीपाद म्हणजे मन स्थिर कसं करायचं, साधनपाद योगाचा सराव कसा करायचा, विभूतिपाद म्हणजे योगातून मिळणाऱ्या अद्भुत शक्ती आणि कैवल्यपाद अंतिम मुक्ती म्हणजे आत्मज्ञान. पतंजली अष्टांग योग वर्णन करतात. यम म्हणजे नैतिक नियम, नियम म्हणजे शिस्त आणि स्वच्छता, आसन म्हणजे शरीर शुद्धी, प्राणायाम म्हणजे श्वास नियंत्रण, प्रत्याहार म्हणजे इंद्रिय सं संयम आणि धारणा एकाग्रता, ध्यान, मनस्थिरता आणि समाधी समाधा समाधी म्हणजे परमात्माशी एकरूप होणं. हा अष्टांग योग योग आज संपूर्ण जग पाळतं. आज योगा डे जगभर साजरा होतो, पण मित्रांनो, या दिवसामागे हजारो वर्षांचा पतंजलीचा वारसा आहे. युरोप अमेरिकेत योगा फिटनेससाठी पाळला जातो, पण पतंजली आपल्याला शिकवतात की योग म्हणजे फक्त शरीराचा व्यायाम नाही, तर संपूर्ण आयुष्याचं विज्ञान आहे. महर्षी पतंजलींचा संदेश आहे, मनावर नियंत्रण मिळवलं तर जीवनावर नियंत्रण मिळतं. आजच्या धावपळीच्या जीवनात योग आपल्याला शांतता, स्थैर्य आणि आरोग्य देतं. म्हणून योगाचा सराव हा फक्त परंपरेसाठी नाही, तर आयुष्य समृद्ध करण्यासाठी आवश्यक आहे. पुढच्या भागात आपण जाणून घेऊ महर्षी सुश्रुत आणि शल्यचिकित्सेचा अद्भुत वारसा. तोपर्यंत योग करा, निरोगी राहा आणि ऐकत राहा वैदिक ऋषींचा वैज्ञानिक वारसा.